नेमाशक्तीमुळे फुटवा आणि आमिषांमुळे अमृतमुळे फुटवा जास्त झाला. आजपर्यंत आमच्या प्लॉटवर आळी झाली नाही.
आळी आली नाही, बरोबर.
हां, सेटिंग एकदम पूर्ण सेटिंग झाली.
सेटिंग जोरात आहे.
हो, जोरात.
तर तुम्ही याच्या पुढे नेमाशक्ति कंटिन्यू वापरणार आहेत का?
याच्यामुळे आमचा भरोसाच बसला आहे नेमाशक्ती प्रोडक्शनवर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत गणेश वंजी शेवाळे, राहणार जायखेडा यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर.
नमस्
यांचा हा प्लॉट दुरी धरलेला आहे, म्हणजे दुबार बार धरलेला आहे. तरी यांनी ह्या टोमॅटो पिकात नेमाशक्ति, अमृत, ॲमिसॉल वापरलेले आहे. तरी आज त्यांच्याकडनं आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार. गणेश वंजी शेवाळे, जायखेडा, सत्त्याण्णव पैसष्ट एक सदुसष्ट अठ्ठ्या एकोणतीस.
राहणार, मोबाईल नंबर. हां, आपण या पिकात काय काय वापरलं आहे?
नेमाशक्ति अमृत हां आमिसॉल.
ॲमिसॉल.
हां,
तर तुम्हाला नेमाशक्ति, अमृत, ॲमिसॉल वापरल्यानंतर याच्यात काय फरक जाणून आला?
नेमाशक्तीमुळे फुटवा आणि आमिषांमुळे अमृतमुळे फुटवा जास्त झाला. हां, नेमाशक्तीमुळे आळी वगैरे प्रॉब्लेमच नाही आला आम्हाला.
नेमाशक्तीमुळे आळी वगैरे? हां हां. तुम्ही एकरी दोन किलो दिला असताना जर तुम्हाला आजपर्यंत आळीचा प्रादुर्भाव कुठे जाणून आला?
हं. आजपर्यंत आमच्या प्लॉटवर आळी झाली नाही.
आळी आली नाही, बरोबर.
हां हां.
आणि अमृत ॲमिसॉलमुळे काय बदल झाला?
अमृत आमिषांमुळे फुटवा झाला आहे.
हां, सेटिंग
हां, सेटिंग एकदम पूर्ण सेटिंग झाली.
जोरात आहे.
हो, जोरात.
तर तुम्ही याच्या पुढे नेमाशक्ति कंटिन्यू वापरणार आहेत का?
याच्यामुळे आमचा भरोसाच बसला आहे नेमाशक्ती प्रोडक्शनवर. हं.
प्रत्येक पिकात तुम्ही वापरणार.
प्रत्येक पिकाला आम्ही वापरूच असं आता.
याच्या मागे तुम्ही मागच्या वर्षी नेमाशक्ति टोमॅटोला पण वापरलं होतं, त्यावेळेस तुम्हाला काय आळीचा प्रादुर्भाव,
हो, मागबद्दल तेव्हा पण प्रॉब्लेम, आत्ता पण प्रॉब्लेम आलाच नाही काही.
त्याच्यामुळे तुम्ही ते कायम नेमाशक्ति वापरताय, बरोबर.
वापर हो.
त्यानंतर तुम्ही इतर शेतकऱ्यांना नेमाशक्तीबद्दल काय सांगू इच्छिता?
आम्ही त्यांना एवढंच सांगू इच्छितो की नेमाशक्ती अमृत आणि अमिनिसॉलचा वापर करावा व आपलं उत्पन्न वाढवावा.
धन्यवाद.
धन्यवाद. आभारी.